राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा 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 कृष्ण. चला तर मुलांनो, आज आपण काय करणार आहोत? दहीहंडीच्या निमित्ताने आपण एक आगळी वेगळी दहीहंडी करणार आहोत, उपक्रमांची दहीहंडी. यामध्ये आपण शब्दांची दहीहंडी घेणार आहोत. आपण इथे दहीहंडीला फुगे बांधलेले आहेत आणि या फुग्यांमध्ये शब्दांच्या, अंकांच्या, अक्षरांच्या, नावाच्या आणि काही कृतींच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. सर्वप्रथम चार मुलं टाचणीने ते फुगे फोडतील आणि उरलेल्या मुलांनी चिठ्ठ्या, फुगा फुटल्यानंतर ज्याच्या हातात जी चिठ्ठी येईल ती घ्यायची आणि मोठ्याने वाचून दाखवायची. चला, करायची का सुरुवात? तयार आहे का सगळे? चला, मोठ्याने एकदा बोला, राधे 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 कृष्ण, राधे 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 कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण. चला, फुगे फोडणारे तयार व्हा. वाचून दाखवा. म मगराचा, आईचा. चार, व्हेरी गुड. पाच, व्हेरी गुड. क प, तीन उड्या मार, मार तीन उड्या. एक, दोन, तीन. Very good. क कपाचा. वाच शब्द. मामा, व्हेरी गुड. अननस, व्हेरी गुड. चिठ्ठी दाखव. काय वाच? वाचून दाखव. दोन टाळ्या. एक, दोन. Very good. पुढे. ल लसणाचा, लाल. Very good. ए आई.
ई इमारतीचा.
इमारतीचा.
प्राण्याचं नाव सांगा.
सांग मग तीन प्राणी.
हत्ती, जिराफ, चिता.
Very good.